जामनेर येथील जैन ओसवाल भागीरथीबाई वाचनालयाचा वाद म्हणजे अध्यक्ष उपाध्यक्षांवरील अविश्वास प्रस्ताव व सचिवांविरुद्ध दाखल झालेली FIR याबाबत सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांनी 41A नुसार वाचनालयाच्या सचिवांना नोटीस बजावल्याची माहिती या वाचनालयाचे अध्यक्ष जगन्नाथ लोखंडे यांनी दिली आहे. याबाबत त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितले की सहाय्यक धर्मदाय आयुक्तांकडे आम्ही दाखल केलेली फिर्यादीची प्रत आणि आमचा अर्ज त्यांच्याकडे दाखल केल्यानंतर सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांनी वाचनालयाच्या सचिवांना 41A ची नोटीस बजावली आहे. त्यानुसार आज 26 डिसेंबरला 10:30 वाजता त्यांच्याकडे आम्हाला बोलावण्यात आले असून बाजू मांडण्याची संधी देण्यात आली आहे. याचाच अर्थ असा, जामनेरच्या वाचनालयात जे घडत आहे त्याची माहिती सहाय्यक धर्मदाय आयुक्तां यांच्यापर्यंत पोहोचली आहे हे निश्चित. उद्या शनिवारी 27 डिसेंबरला वाचनालयाची विशेष सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली असून या सभेत वाचनालयाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचे विरुद्ध दाखल अविश्वास प्रस्तावावर चर्चा व वेळ पडल्यास मतदान होणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. जामनेर वाचनालयाचा हा वाद आता मोठा चव्हाट्यावर आला असून त्याची सोशल मीडियात होणारी चर्चा धक्केदायक अशी आहे. या चर्चेत काही आरोप होत आहेत, काही प्रत्यारोप होत आहेत. यामुळे उद्याच्या सभेत नेमके काय होणार याची उत्सुकता वाचक सभासदांना लागून राहिली आहे.